तर आपले पॉपकॉर्न स्टाईल आपल्याले साबुदाणा वडा तयार आहे. तर बघा किती छान असे फुगता येते. रामकृष्ण हरिमाऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? चांगलेच असतील. पण आज आपण बनवतोय साबुदाणा पॉपकॉर्न, साबुदाणा वडा. तर त्याच्यासाठी आपल्याला साबुदाणा रात्रीच असा भिजून घ्यायचा आहे. तर साबुदाणा खूप छान असा भिजलेला पाहिजे, मऊसूत भिजलेला पाहिजे. तर इथे मी तुम्हाला असं तोडून दाखवते. तर असा तुटला पाहिजे तो, मऊसूत असा भिजलेला पाहिजे. तर त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे पॉपकॉर्न बनवण्यासाठी बटाट्याचा पण वापर करायचा आहे आणि मिरचीचा सुद्धा वापर करायचा आहे आपल्याला. तर मिरचीमध्ये आपण लाल मिरची घालणार आहोत कलरसाठी. तुमच्याकडे हिरवी घालायची असेल तर तुम्ही हिरवी मिरची घातली तरी चालेल. आणि इथं बटाटे आपल्याला दोन उकडेल आणि दोन बटाटे कच्चे पाहिजे. तर दोन बटाटे कच्चे आपल्याला साळून आणि किस करून घ्यायचं आहे आणि दोन बटाटे उकडून घ्यायचे. तर सगळ्यात पहिल्यांदा आता आपण याचं बॅटर लावून घेऊया. बटाटे दोन किसून घ्यायचे, दोन उकडून घ्यायचे. इथे मी दोन बटाटे किसून घेतलेले, दोन बटाटे उकडून घेतलेले. तर बटाटे जास्त उकडलेले नसावा, आपल्याला किसणीनंच किसायचे ते पण थोडेसे नॉर्मल असे थोडेसे कच्चे राहिले तरी काही हरकत नाही. इथे आपण दोन बटाटे किसून घेतले, दोन बटाटे उकडून घेतलेले. बटाटे आपल्याला हे किसणीनं पुन्हा साबुदाण्यामध्ये छान असे किसून घ्यायचे. तर ही मिरची आपल्याला दळून घ्यायची. ते मीठ आणि मिरची मी घेतलेली आहे. इथे मी मिरची आबडधोबड दळून घेतलेली आहे. साबुदाण्यामध्ये घालून घ्यायची आपल्याला. मिरची घालण्याआधी आपण बटाटे किसून घ्यायचे साबुदाण्यामध्ये. इथे आपण दोन्ही पण बटाटे किसून घेतले. आता साबुदाणा आणि बटाटा किसलेला बटाटा छान असा आपल्याला मिक्स करून घ्यायचा. त्याच्यात मिरची घालून घेऊया. दळलेली मिरची याच्यात घालून घ्यायची. मिठाचं आणि मिरचीचं प्रमाण तुमच्या याच्यावर ठेवायचं. तुम्हाला जर जास्त करायचं असेल मीठ मिरची जास्त वापर करायचा. छान असं मिक्स करून घेऊया. कलर बघा किती छान आलाय. इथे छानसा असा गोळा तयार आहे बघा. आता याच्यामध्ये आपण किसलेला बटाटा घालून घेऊया. किसलेल्या बटाट्याचं पूर्णपणे पाणी काढून घ्यायचं, चाळणीमध्ये ठेवायचं पाच एक मिनटं, म्हणजे पूर्णपणे पाणी निघून जातं. छान असं आता हे पण मिक्स करून घेऊया. इथं आपलं साबुदाण्याचं पीठ छान असं लावून झालेलं आहे. आता आपण लगेचच उन्हामध्ये त्याला छोटे छोटे वडे घालून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याचे पॉपकॉर्न तयार होतील. तर आता आपण उन्हामध्ये तोडायला घेऊया. आमच्या इकडे वडे तोडायचे म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणते काय नाही नक्की कमेंटमध्ये मला कळवा. मुगाच्या डाळीचे वडे, हरभऱ्याच्या डाळीचे वडे घालायचे जर असले असा पॉपकॉर्न आणि तर त्याला वडे तोडायचे म्हणतात. तर तुमच्याकडे काय म्हणतात नक्की मला कमेंटमध्ये कळवा, काय म्हटलं जातं काय नाही. तर आता आपण हे उन्हामध्ये वडे तोडून घेऊया. आता इथे आपण उन्हामध्ये कागद पसरून घेतलेला आहे. छोटे छोटे गोळे, एकदम छोटे छोटे वडे तोडून घ्यायचे आहेत, एकदम असे बारीक बारीक.
तर इथं बघा अशा प्रकारे आपण वडे तोडलेले आहेत. वडे तोडणे म्हणजे असं साबुदाणा पीठ घ्यायचं हातात आणि छोटे छोटे वडे असे घालून घ्यायचे, म्हणजे त्याला म्हणतात वडे तोडणे. इथं आपल्याला पूर्णपणे वडे तोडून झालेले आहेत बघा. सगळे वडे आपण इथे बाजावरती घालून घेतलेले आहेत. आता आपण दिवसभर वडे सुकून देऊया उन्हामध्ये. इथं आपल्याला साबुदाणा वडे वाळलेले आहेत बघा, छान असे मस्तपैकी वाळून झालेले आहेत. आपण तळून बघूया लगेचच, खूप छान लागतात. इथे आपण आपल्याला वडे काढून आणलेले आहेत. तेल पण गरम करायला ठेवलेले आहे, तेल पण छान गरम झालेलं आहे. आता आपण थोडेसे साबुदाणा वडे तळून बघूया. तेल थोडंसं कडकडीतच राहून द्यायचं, जास्त पण थंड नको आहे, म्हणजे पटकन असे. आता आपण त्याच्यामध्ये कच्चा साबुदाणा घातलेला आहे, त्याच्यामुळे छान असे तळले पाहिजे ते. तर छान असे फुलून वरती येतात बघा, छान होतात. त्याच्यामध्ये मी लाल मिरची घातलेली आहे, तुम्हाला वाटलं तर तुम्ही हिरवी मिरची घाला. तेल कडक झाल्यानंतर लगेचच गॅस कमी करायचा, म्हणजे मग आपल्याला ते बटाटे जे आहेत छोटे छोटे घातलेले, म्हणजे किसून बटाटे घातलेले, ते जळणार नाही. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. आणि विषय असा आहे की मी इथं जो कच्चा बटाटा घातला तो तुम्ही घालू नका, मी जी चूक केली ती तुम्ही करू नका. कच्चा बटाट्याने काय होतं, थोडासा काळपटपणा येतो. इथं हे तुम्ही बघू शकता, थोडासा काळपटपणा आलेला आहे. असा काळपटपणा यायला नको. शक्यतो बटाटा उकडूनच घातला पाहिजे. मी उकडून बटाटा घातला होता, पण मला वाटलं थोडासा कच्चा बटाटा घातल्याने अजूनच जरा बरं होईल, पण तसं काही नाही. कच्चा बटाटा घालू नका. घालायचा असेल किसून बटाटा तर थोडासा वाफळून घाला, म्हणजे असे तेडेमेडे होण्यासाठी. तसे आपले इथं साबुदाणा वडे खूप छान असे पांढरे शुभ्र तळल्यानंतर छान होतात, पण दिसायला थोडेसे काळपट दिसतात कच्च्या बटाट्यामुळे. तसे छान झालेले आहेत, तसे काही खराब झालेले नाही आहेत आणि छान होतात, तसं काही एवढं हे पण नाही. पण तुम्ही जर ही रेसिपी जर केली तर नक्की उकडून बटाटा घाला आणि रेसिपी आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त आणि खुश राहा.